आज जे नवी मुंबईमध्ये बहुजनाचे ते नेते आहेत आणि त्यांना बहुजनाची जाणीव आहे. आज झोपडपट्टीमध्ये ते 30-40 वर्षापासून ते राहत आहेत. गोरगरिबाची त्यांना जाणीव आहे. आणि आज जे पोरं ते 4 ते 5 वर्षाची होती, आज ते 20 ते 25 वर्ष झाले आहे. आज त्यांना लहानपणापासून मुलं ओळखतात. आज तुम्ही बघता 4:30 वाजल्यापासून महिलावर पुरुष इथे बसलेले आहेत आणि एक त्यांचं एक व्यक्तिमत्व वेगळं आहे. आम्ही बघतोय, आज आम्ही बरेचसे 5-6 वर्षापासून त्यांच्याबरोबर काम करतोय. आम्हाला पण कळतंय की आज आम्ही कुठे चुकीच्या मार्गाने होतो. हेच जर आम्ही एक 10-20 वर्षापूर्वी आम्ही त्यांच्याबरोबर असलो असतो, आज दिघ्याचं काही कायापलट झाला असता. आज आम्हाला खंत आहे. आज बघा, ज्याच्याकडे करोडो रुपये आहे, ज्यांनी 5-5 वर्ष, 15-15 वर्ष, 20-20 वर्ष नगरसेवक राहिले, त्यांनी आज कुठंच गरिबाची जाणीव नाही. आज कोरोनामध्ये यांनी एवढं मोठं काम केलं आहे. आज 2-3 वर्षामध्ये एवढं त्यांनी खर्च केला आहे आणि सगळ्याला माहिती आहे की Subhash Kale हे कुठं आता इलेक्शन 24ला होणार आहे का 25ला होणार आहे का 23ला आम्हाला काय माहीत नाही. पण यांनी गेल्या वर्षी एक शपथ घेतली होती की यांच्या आईचं देहांत झालं गेल्या वर्षी, ते या वर्षी काय कार्यक्रम घेणार नव्हते. पण हे म्हटलं एक 1,500 छत्रीचा वाटा, 1,500 साड्याचा वाटा आपण करू. पण खरोखर आम्हाला एक एवढी जाणीव होती. आज एवढं समाजसेवक येऊन गेले, आज कुठंच काय नाही. आता मध्ये पाऊस पडला, त्या पावसामध्ये पण Subhash Kale रात्री 12 वाजे 1 वाजेपर्यंत फिरत होते. आणि आज आम्हाला गर्व आहे की सुभाषजी काळे साहेब इथं आज काम करतात आणि भविष्यामध्ये त्यांची मुलगी असेल, कोणी त्यांच्या घरचं कोणी असेल, एक उमेदवार असतील किंवा 2 उमेदवार असतील, आम्ही बहुसंख्येमध्ये आम्ही मातंग समाजाचं काम करतो. मातंग समाज हा नवी मुंबई ठाणे जिल्ह्याचा त्यांना पूर्ण पाठिंबा आहे. येणाऱ्या भावी पिढीसाठी त्यांचं आम्हाला योगदान होणार आहे. युवा असेल, ज्येष्ठ असेल, त्यांचं आम्हाला योगदान आहे. आम्ही बरेच वर्ष समाजकारण करतो. राजकारणामध्ये आमचे बरेच चुका झालेत, त्या चुकाचं आम्हाला आता पूर्ण ह्याचं पश्चाताप आम्हाला होत आहे. ह्याच्या पुढं आज सुभाषजी काळेसाहेब यांचा वाढदिवस आहे, त्यानिमित्त आम्ही संपूर्ण नवी मुंबईच्या वतीनं, संपूर्ण मातंग समाजाच्या वतीनं, संपूर्ण दिघा विभागात त्यांचं मनोभाव शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खरं पाहिलं तर मी गोरगरीब जनतेमधला राहणारा एक मुलगा आहे आणि मला गोरगरिबाची जाणीव आहे. काय लोक दारूच्या वाढदिवसानिमित्ताने कुणाला मटण देतात, कुणाला चिकन देतात, महिलांमध्ये डान्स करतात मैं हूँ डॉनमध्ये. तसं ना करता मी ज्येष्ठ नागरिक 60 वर्षाचे त्यांना छत्र्या हे वाटपाचा कार्यक्रम केलेला आहे. आणि विधवा महिला आम्ही दरवर्षी हळदी कुंकू करतो. त्या हळदी कुंकूमध्ये आम्ही खरं पाहिलं तर हळदी कुंकवामध्ये जे सवाशीन महिला आहेत त्यांना आम्ही नेहमीच दरवर्षी साड्या वाटप करतो. पण ह्या वर्षी मी असं ठरवलं की माझ्या वाढदिवसानिमित्ताने विधवा महिलाला पण आपण काहीतरी करायला पाहिजे, म्हणून विधवा महिलाला पण ह्या वर्षी आम्ही 1000 साड्याचा वाटपाचा कार्यक्रम केला आणि 1500 छत्र्याचा माझ्या वाढदिवसानिमित्ताने मी गोरगरीब जनतेला असा छत्र्याचा छत्र्या आणि साड्याचा वाटाचा कार्यक्रम मी आज माझ्या वाढदिवसानिमित्ताने मी केलेला आहे. आणि ह्याच्यापुढे पण असंच मी कार्यक्रम लोकांच्या सेवेसाठी मी करत राहणार आहे. आणि मी गरिबातलाच एक मुलगा असल्यामुळे मी गरिबाची मला एक जाणीव आहे.
सुभाषजी काळे हे दिघा विभागामध्ये ज्येष्ठ कार्यकर्ते आणि सुखादुखाला अहोरात्री मदत करणारे कार्यकर्ते आहेत.
मन धन तन, रात्र असो दिवस असो, वेळ काळ काय बघत नाही. जिथे दुःख असेल तिथे Subhash kale. जसं जास्त करून लोक सुखामध्ये जास्त जातात, पण Subhash kale असे आहेत की दुःखामध्ये जास्त सहभागी होतात. ह्या झोपडपट्टी विभाग आहे, रात्रंदिवस लाईटीचा हा हमेशा प्रॉब्लेम असतो. पण काळे साहेब आताच बघा, मागच्या टायमाला मला तो 2 दिवस झाले असतील, संध्याकाळी 11 वाजता लाईट गेली, संध्या मला वाटतं 3 का 3:30 वाजता लाईट आली. पण ते न खाता न पिता नंतर जे काय असेल खाण्यापिणे जेवण नंतर केलं, पण लोकांच्या घरामध्ये पहिली लाईटीची सुविधा करून दिली. आणि दिघा विभागामध्ये आज त्यांना संधी मिळणे जरुरी आहे. तर माझ्या दिघा विभागाला एक नम्र विनंती आहे की आपण आतापर्यंत ज्याला ज्याला मदत केली, सहकार्य केले, पण एक वेळा काळे साहेबाला संधी द्या. हीच आमच्या नगराच्या वतीने आपल्या सगळ्यांना नम्र विनंती. एवढे 2 शब्द बोलतो. जय हिंद, जय भीम.
दरवर्षीप्रमाणे ह्यावर्षी म्हणजे वडिलांचा ह्या 20 जूनला वाढदिवस असतो, त्यानिमित्ताने मी सर्वप्रथम माझ्या वडिलांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देईल आणि असंच त्यांचं आयुष्य वाढावं आणि असेच समाजकार्य करावे ही माझ्या वडिलांसाठी आदर करते. आणि दरवर्षीप्रमाणे आम्ही ह्यावर्षी छत्री वाटपाचा कार्यक्रम करण्यात आलेला आहे आणि तो राबवतोय. तसेच सगळ्या महिलांनी म्हणजे ज्येष्ठ महिला व विधवा महिलांसाठी साड्या वाटपाचाही कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. तर त्यामध्ये उपस्थितीत सगळ्यांनी दाखवले, त्यांचे मनपूर्वक आभार मानते. आणि आम्ही अजून गेले 20 वर्ष समाजकार्य करत आहे, माझे वडील करत आहेत, तर यात आम्ही अजून करतच आहोत. कोरोना काळामध्ये लोकांना 3 टाईम जेवणाची सोय, कोरोनामध्ये लागणारे मांस, अन्नधान्य, इतर सगळ्या गोष्टीची आम्ही सोय कोरोनाच्या काळात केलेली आहे आणि अजून पुढेही करणार आहोत. तर सगळ्यांचा आशीर्वाद आणि सहकार्य लाभेल ही आशा बाळगते. आणि आता सगळ्यांची गर्दी बघून असं वाटतंय की आम्हाला आशीर्वाद भेटेल. आणि परत एकदा माझ्या वडिलांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. धन्यवाद.